हॅलो एव्हरीवन, तर श्रावणमध्ये आता पंचमी आली, तर पंचमी स्पेशल आपण बनवणार आहोत लाह्या. तर ह्या लाह्या आहेत ज्वारीच्या. तर नागपंचमीला बरेच जण बनवतात, तर तुम्ही बनवता का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, ज्वारी घेतलेली आहे, तर त्याच्यापासून आपण लाह्या बनवतो. लाह्यासाठी वेगळी ज्वारी भेटते, ती ज्वारी लगेच आपण पॉपकॉर्नसारखी केली की लगेच होते. तर मी घरच्या ज्वारीच्या बनवत आहे, तर त्याला थोडंसं पाण्यामध्ये आपल्याला बॉईल करून घ्यायचं असतं. तर पाणी ठेवले बघा गरम करायला आणि त्यामध्ये एक वाटी एवढी ज्वारी आपण टाकून घेऊया. तर एक दोन मिनटं त्याला चांगलं बॉईल करायचं आहे, जास्त वेळ नाही. पाणी गरम करायला ठेवले, ज्वारी साफ करून घ्यायची आणि थोडंसं त्याला हलवून, जास्त वेळ नाही, एक दोन ते तीन मिनटं त्याला शिजून झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही ह्या जर लाह्या बनवत असाल तर एक दिवस आधीच हे सर्व करून ठेवा. थोडंसं त्याला सुकायला वेळ लागतो बघा. आणि तुम्ही जर विकत आणून करत असाल तर दुकानामध्ये म्हणायचं आपल्याला लाह्यासाठी ज्वारी हवी, ती वेगळी असते थोडीशी. तर बघा, दोन ते तीन मिनटं त्याला वाफवून घेतले मी. आता गॅस बंद केलेला आहे. बंद केल्याच्यानंतर झाकण ठेवलं होतं, एक पाच मिनटं झाकण ठेवलेलं आहे. आता आपण ज्वारी चाळणीमध्ये काढून घेऊया. असं पण ज्वारीच्या लाह्या भरपूर पौष्टिक असतात, त्याचा चिवडा पण छान लागतो किंवा नुसत्या जरी खाल्ल्या आपण तर छान लागतात. तुम्ही एकदाच असं ज्वारी घरची धुवून ठेवायची आणि करायच्या लाह्या. तर बघा, आता कॉटनचा कपडा घेतला आहे आणि त्याच्यावर सुकायला ठेवत आहे मी. पंख्याखाली ठेवा किंवा थोडंसं गॅलरीमध्ये टाकलं तरी चालेल. थोडंसं पुसून घ्यायचं आहे आणि सुकायला ठेवायचं आहे. मी आदल्याच दिवशी करून घेतलं. आता दुसऱ्या दिवशी आपण लाह्या बनवूया त्याच्या. चांगली ज्वारी सुकलेली आहे, घरामध्ये सुकवली आहे मी, बघू शकताय तुम्ही. आता पॅन घेतलं आहे, पॅनमध्ये किंवा जाडसर काही भांडं जे असतं त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि ज्वारी थोडीशीच टाकायची एका बॅचला आणि थोडंसं त्याला हलवून घ्यायचं आणि पॅन चांगलं गरम करून घ्यायचं आहे सुरुवातीला. आणि ज्वारीच्या ज्या लाह्या असतात त्याची लगेच होते आणि पूर्णच्या पूर्ण ज्वारी अशी फुटते. ह्या ज्या घरच्या लाह्या असतात त्या थोड्याशा कमी फुगतात. गॅस फुलच आहे, कमी नाही केलेला आहे. थोडंसं हलकंसं हलवून घ्यायचं किंवा कॉटनचा कपडा घ्या, त्याच्यानं हलवून घ्या. बघा, ज्वारीचे पॉपकॉर्न व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्यात झाकण ठेवायचं आहे आपल्याला.
तर बघू शकताय तुम्ही किती छान असं पॉपकॉर्न रेडी होत आहे. एक दोन मिनटामध्ये होतात. तर घरच्या घरीच आता आपण पॅनमध्ये किंवा कुकरमध्ये बनवू शकतो, तर नक्कीच करून बघा. तर अशाच प्रकारे मी दोन ते तीन बॅचमध्ये करून घेतले ते ज्वारीच्या लाह्या. आणि आदनंमधनं थोडंसं त्याला हलवून घ्यायचं आहे, नसता ज्वारी थोडीशी जळते बघा. किंवा कुकरमध्ये टाकलं तर चम्मच म्हणून हलवून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही तयार झाल्यात आपल्या लाह्या. मी हलवून घेतल्यात आणि सर्व काढून पण घेतल्यात, एकदम छान अशा झाल्यात. तर तुम्ही पण करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.